नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चर्चा सध्या नवी मुंबईतल्या वेगवेगळ्या पक्षांची राजकारणाची होताना दिसून येते. त्यामुळे ठाकरे गटामध्ये सुद्धा राजकीय भूकंप येतोय, अर्थात महाविकास आघाडीमध्ये सुद्धा भूकंप सुरू झालेला आहे. त्या दृष्टीने जे आपण बोलतो राजकीय रणनीती एकनाथ शिंदेने आखलेली आहे, त्यामुळे नवी मुंबई शहरामध्ये मोठमोठे धक्के जे आहेत ते बसताना दिसून येत आहेत. त्यामुळे ठाकरे गटामध्ये नाराजीचा सूर जो आहे अनेक दिवसांपासून उमटवत आहे. अर्थात ठाकरे गटाचे काका जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्याबाबत जी नाराजी आहे ती संपूर्ण नवी मुंबई शहरामध्ये शिवसैनिकांमध्ये आणि नेत्यांमध्ये आपल्याला दिसून येते. त्यांचाही फटका पक्षाला बसताना दिसून येते, कारण अनेकांनी नाराजी थेट मातोश्री व्यक्त केली तरी काकांचा कारभार काही सुधारत नाही आणि काकांमुळे आता पक्ष संपायला आला तरी काका मात्र अजूनही त्या भूमिकेतच आहेत. याच विषयावर एक 30 ते 35 वर्षापासून ज्येष्ठ शिवसैनिक असलेले आणि आक्रमक प्रामाणिक राहिलेले आज आपण संवाद साधतोय. नेमकी शिवसेनेत काय चाललंय, अर्थात ठाकरेंच्या शिवसेनेत काय चाललंय, आपल्यासोबत लक्ष्मण खोपकर सर आहेत, कोलपकर सर आहेत. सर स्वागत आहे. सध्या महापालिका निवडणुका ऑक्टोबरनंतर होऊ शकतात, कशा प्रकारे तयारी आहे सध्या?
तयारी चांगली आहे, पण आता नेते नाही ना. या नव्या मुंबईला जसं कणखर मजबूत नेते होते ते आता राहिलेले नाही. आता जो तो आपापल्या पद्धतीने वागतोय, त्याच्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ते किंवा जनता, खरं म्हटलं म्हणजे नवी मुंबईमध्ये आजही उद्धव ठाकरेंच्या बरोबर जनता आहे, पण नेते नाही, हा मोठा प्रश्न आहे.
म्हणजे मतदार आहे साहेबांसोबत, पण नेता नाही, कार्यकर्ता आहे, पदाधिकारी नाही, अशी परिस्थिती का झाली सर?
यस, ऑफकोर्स, नेता नाही. अशी स्वार्थ, पर्सनली स्वार्थ जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून ही परिस्थिती बिघडली.
पण सर सगळे नेते आता जे चालले आहेत महाविकास आघाडीकडे चाललेले आहेत, पक्ष आता तुमचा शून्यावर आलेला आहे, एकेका दबदबा होता,
नाही नाही, पक्ष कधी कोणताही शून्यावर येत नाही, आमचाही येणार नाही. सक्षम नेतृत्व आहे. फक्त माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे वरच्या नेतृत्वाला की स्वतः साहेबांनी लक्ष घालून निष्ठावंत कार्यकर्त्यांना बोलून त्यांच्याशी बोललं पाहिजे. आता गेले 30 वर्ष झाले मला मी काम करतो, मी कधी कोणती अपेक्षा नाही बाळगली. आज मी नव्या मुंबईचा ग्राहक संरक्षणचा समन्वयक आहे, पण गेल्या 6 महिन्यात माझी एक मीटिंग नाही होऊ शकली. ही माझ्या मनातली खतखत आहे, कारण इथे वैयक्तिक स्वार्थ आहे, माझ्या मर्जीप्रमाणे चाललं पाहिजे. जेव्हा अंगीकृत संघटना आहे त्यालाही तेवढाच मान असतो जेव्हा ज्या संघटनेला आहे, कारण शेवटी संघटना एकच आहे. पण तसं होत नाही, प्रत्येक वेळेस तुम्हाला खाली बघितलं जातं. अच्छा, दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही संघटनेच्या पैसे घ्यायचे किंवा मोठं व्हायचं ते आम्ही कधीच केलं नाही.
म्हणजे तसे लोक करतायत आणि स्वतःचं घर, दुकान, हॉटेल सगळे चालवत आहेत.
तेच चाललंय. आज जी लोक संघटना सोडून गेले होते ती लोक डोक्यावर बसलेली आहे आणि ती लोक आम्हाला संघटना शिकवतात. शेवटी आम्हाला स्वाभिमान आहे, आम्हाला बाळासाहेबांनी आणि बाळासाहेबांच्या जवळचे होतो ना आम्ही, साहेब ओळखत होते आम्हाला.
35 वर्ष काम केलंय
साहेबांच्या प्रेमाखातर आम्ही आजपर्यंत संघटनेतून दुसरीकडे जायचा अशी कधीही विचार नाही केला किंवा करणारही नाही.
का काकांमुळे अशी अवस्था आली?
कदाचित मी सध्या नाव घेऊ शकत नाही, पण त्यांनी ज्यांनी त्यांनी विचार करावा की आपण कोणाचा किती वेळेस अपमान केलेला आहे, आपण कोणत्या पद्धतीने राजकारण करतोय. तुम्ही जेव्हा मातोश्रीवर जाता, जेव्हा नव्या मुंबईचे तुम्ही मेन आहात,
मातोश्रीचा गणेश नाईकांचा निरोप घेऊन जातात की काय?
नाही नाही, जेव्हा तुम्ही मातोश्रीवर जाता तेव्हा तुमच्याबरोबर तुमचेच लोक चार असतात.
हा,
आम्ही कधी दिसलोच नाही तुम्हाला. काय आमच्यापासून तुम्हाला त्रास आहे? आम्ही निवडणूक लढवतो, आम्ही तुम्हाला पदं मागितले, आम्ही तुमच्याकडे काही मागितली,
किचन कॅबिनेट घेऊन जाण्याचं फक्त काम,
बस. आणि तिकडे तेच बघतात आणि ते वाह वाह चालू आहे.
म्हणजे माझ्यासोबत.
असं नाही होत ना. संघटने प्रत्येक वेळेस तुम्ही एक एक सेक्टरमधला एक एक माणूस नेला असता ना, आज ही परिस्थिती आली नसती.
आता सगळ्याच पक्ष चाललाय एक कसं म्हणजे एका 35 वर्ष सर्वसामान्य शिवसैनिकाला
फार मोठं दुःख होतं, फार मोठं दुःख होतं
तुम्ही बाळासाहेबांसोबत काम करलंय, उद्धव साहेबांसोबत करतायत, आणि अशा वेळेला सगळा पक्ष चाललाय, काकांमुळे चाललाय किंवा परिस्थितीमुळे चाललाय.
परिस्थितीमुळे, जास्त करून परिस्थिती आणि त्याच्याबरोबर नेते, नेत्यांचं लक्ष नाही. नेते सगळ्यांना घेऊन चालत नाही, स्पष्ट म्हणायचं मला. सगळ्यांना बोलवा, सगळ्यांचे हात जोडून बोला. तुम्ही नेते झालात म्हणजे तुम्ही बाप नाही झालात, तुम्ही पण एक कार्यकर्ता, तुम्हाला याचा जाण झाली. आवाज चढून बोलण्याची परिस्थिती गेली, संपले ते.
वय झाल्यामुळे असं होतंय
आता आता आपण कसं बोलणार? ते वय झालं, आपण त्यांचा रिस्पेक्ट करायलाच पाहिजे. आजही माझ्या मनात काही त्यांच्याबद्दल किंतु परंतु नाही, पण ज्या पद्धतीने तुम्ही वागणूक देता ती पटत नाही. आता मागे विष्णुदास भावेला सभा होती, आणि अंबादास दानवे माझे चांगले मित्र आहेत, त्यांनी मला बोलवलं होतं, यांनी पण बोलवलं, आम्ही गेलो. हे उपशाखा प्रमुखला तिथे बोलवतात स्टेजवर, पण मी जिल्ह्याचा समन्वयक आहे.
मुद्दा म्हणून जाणून.
मुद्दामून जाणून अपमान करायचा, ही परिस्थिती आहे, जाणून अपमान करायचा.
आता सध्या 1 कोटी वाटतायत माझे नगरसेवक, ठाकरे गटात कार्यकर्त्यांना 1 कोटी मिळाले की नाही? तुम्ही
काय माहिती बाबा, ते सगळी खोटी गोष्ट आहे. मला वाटत नाही पैसा विसा, प्रत्येकाला स्वाभिमान असतो. आता पैसा मिळत असेल कोणाला,
आता वाटले नाही, झाले ना 25, 75, नंतर निवडणुकीत काय असं सगळं पॅकेज ठरलं, जायची वेळ म्हणजे तुम्ही प्रामाणिक म्हणून तुम्हाला ऑफर आलेली दिसत नाही.
हो, पण आमच्यासारखं ना जो कार्यकर्ता आम्हाला येणार नाही, आम्हाला येणार नाही, कारण आम्ही हाड्या मासाचे शिवसैनिक आहोत. आमचा प्रॉब्लेम तो आहे, आमचा मायनस पॉईंट आहे. आज आमच्या घरात पण प्रॉब्लेम आहेत, असं काही नाही, पण आम्हाला ऑफर काय येणार नाही, कारण आम्ही कट्टर आहोत. नुसतं ती स्वाभिमान, ती कट्टरता, हेच कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच
स्वाभिमानी आहे म्हणजे तुम्ही लाचारी पत्करत नाही 1 कोटीसाठी. हे जे सगळे झाले लाचारी, स्वाभिमान गहाण ठेवून 1 कोटीसाठी सगळे,
आजपर्यंत नाही. दिघे साहेबांबरोबर होतो, माझ्याकडे मी दत्ताजी नलावडे यांच्या प्रमोद, ॲक्च्युली माझं प्रमोद नवलकरांनी सदस्यत्व केलं होतं त्यावेळेस, म्हणजे माझी वाटचाल अशीच मोठ्या नेत्यापासूनच सुरू झाली.
म्हणून तुम्हाला रोखतायत. जो प्रामाणिक आहे तर रोखण्याचं काम काका करतायत,
हां, म्हणजे रोखलंच, कम्प्लिटली रोखलंच, पुढे येऊच नाही द्यायचं.
त्यांनी पण जायचं नाही, तुम्ही पण जायचं नाही.
त्यांनी जायचं, ते जातात, ते एकटे कुठेही जातील.
हा, नाही त्यांच्या स्वतः पक्षाला जाऊन द्यायचं नाही.
हां, असंच झालं ना.
हा,
निष्ठावंताला न्यायचं नाही म्हणजे पक्षाला नाही.
तुम्ही तुमचे जाता, तुम्ही तुमचे बोलून येता, तुम्ही सांगता हे झालं, हे करायचं आहे, संपला विषय.
ओके, मग काका हेडमास्तर तुमचे आहेत.
बरं, ते मला नाही सांगणार. हा हेडमास्टरच बनवलं. आता साहेबांनी जे दिले, साहेबांनी उमेदवार दिला, आम्हाला काम करायचं आहे.
हा.
साहेबांनी जिल्हा प्रमुख दिला, आम्हाला काम करायचं आहे. माझं एवढंच नम्र विनंती आहे की कोणीही व्हा, आमचं काय म्हणणं नाही, निवडणूक हा आमचा प्रांत नाही आहे, पण आमचा अपमान झालेला आम्हाला खपणार
पण एक शिवसैनिक आहात, याला जबाबदार कोण नेमकी? एक कसं म्हणजे या परिस्थितीला एक उद्धव साहेब तुम्हाला भेटत नाही काय?
नाही. कसं आहे माहिती आहे का आता?
त्यांची चार चौकट किचन कॅबिनेट भेटूनच देत नाही तुम्हाला.
हा यस यस, उद्धव साहेबांकडे ना ऍक्च्युली उद्धव साहेबांसारखा खरंच माणूस फार फार दुर्मिळ आहे.
लोक पण मानतात उद्धव ठाकरेंना, मग अशी परिस्थिती का
स्वतःहून मी माझ्या स्वतःच्या पैशाने विदर्भात जाऊन तिकडच्या बुलढाण्याच्या खासदाराचा प्रचार केला. मी उद्धव साहेबांना सांगितलं नाही, कारण केवळ उद्धव साहेबांमुळे, वहिनींमुळे. अहो ते कुटुंब आहे हो आपलं, तो माणसाची काय अवस्था आहे ते जाणतोय आम्ही, पण त्यांच्यापर्यंत आमचं दुःख जात नाही, हे आमचं दुर्दैव आहे.
आज? ओके, मग त्यांचं किचन कॅबिनेट इथलाही पोचवत नाही, ते तुमचं तिकडचं.
कुठे ना तिकडेही नाही. बरं तिकडेही गेलं की प्रोटोकॉल, प्रोटोकॉल. अरे तुम्ही निष्ठावंतांना कसला प्रोटोकॉल? कार्यकर्ते जे तुमच्यावर जीव टाकतात त्यांच्यामुळे तुम्हाला कसली भीती आहे? तुम्ही का प्रोटोकॉलच्या नावाने घाबरवता? हा कुठं हा आला का बाबा, अरे येऊ दे, येऊ दे बेटा, बसा बरं, संपला विषय. साधी सोपी गोष्ट आहे.
त्यावेळेला हे आपले बाळासाहेब होते त्यावेळेला प्रोटोकॉल नव्हता,
होता प्रोटोकॉल, पण असं नव्हतं, असं नव्हतं.
भेट
कोणी बाळासाहेबांना भेटायचं अडवून दाखव त्यावेळेस बाळासाहेब सरळ बोलायचे, ए
सोड त्याला, पण
महासाहेब, बाळासाहेब, अहो महासाहेबांनी खिचडी विचडी पोहे वगैरे खाऊ घातलेले. आता त्यामुळे आम्हाला ना अशी झालं, इकडे यार तिकडे वीर, काहीच नाही करू शकत ना.
जाऊ शकत नाही स्वाभिमानी.
आणि दुःख ते दुःख आहे. संघटना आमच्या समोर फाटते आहे, तीळ तीळ फाटते, त्याचा त्रास होतोय. जेवढा उद्धव साहेबांना होत असेल ना त्याच्यापेक्षा जास्त आम्हाला होतोय. आम्ही समजतो शिवसेना आम्ही आहोत. हा आमचा मायनस पॉईंट झाला का? बरं,
पण काकांचा राजीनामा स्वीकारला नाही त्यांनी, दिला असं म्हणतायत काय, किंवा देऊ केलाय म्हणतायत,
आता मातोश्री आहे बघा, तो डिसिजन साहेबांचा आहे, तो मातोश्रीचा आहे.
त्यांनी नुसतं फॉर्मॅलिटी केल्या.
काय आता बरं आहे, याला एकटेच काका जबाबदार आहे का? हा एक मोठा प्रश्न आहे. का काकांनाच आता फक्त एकट्यांना बदनाम केलं जातं? हाही एक मोठा प्रश्न आहे. नेतृत्वानी स्वतः उतरून नव्या मुंबईमध्ये चौकशी करून विचार केला पाहिजे.
जे सोन्याची कोंबडी अंडी देणारे इथे आवश्यक.
साहेब, लोक, जनता, तुम्ही बिग स्प्लॅश पासून इकडे या आणि सांगा मला लक्ष्मीकांतला भेटायचं, ते सांगतील कोण हो शिवसेना.
हे नाव आमच्या मागे राहिलं म्हणजे तुम्ही विचार करा जनतेच्या मागे किती असेल. जनतेच्या मनात आजही उद्धव साहेब, शिवसेना उद्धव साहेबांची आहे.
पण तुमचा पक्ष तर पालिकेच्या पैशावर चालतो असेही बोललं जातं.
बोलणारे काही बोलतात हो, बोलणारे उद्धव साहेबांना आजही बोलतात. लाज वाटली पाहिजे उद्धव साहेबांना बोलतात.
नाही, नवी मुंबईतलं बोलतोय,
नव्या मुंबईचे पण लोक बोलतात ना.
पैशावर चालतं नवी मुंबईचं पालिकेवर.
मी तर नाही ऐकलं, मी तर नाही ऐकलं आणि मी बघितलं पण नाही. मी कशाला कुठं बोलू? मला आमचा त्रास एवढाच आहे की आमची संघटना रसातळाला चालली आहे.
पण तुमची संघटना तर गणेश नाईकांना बांधली गेली असंही म्हणतात, गणेश नाईकांच्या मदतीने धावली जाते.
नाही हो, उगाच कसे काय कोणत्याही नेत्याचं नाव घ्यायचं आणि त्याला कुठेतरी काहीतरी हे करायचं, मला ते आवडत नाही. ते त्यांच्या जागी नेते आहेत, ते त्यांच्या जागी चांगले आहेत. आम्ही आमच्या जागी चांगले आहोत का? आम्ही या मताचा आहे. संघटना आमची आहे की नाही?
पण शिवजयंती कार्यक्रमाला गणेश नाईकांना बोलवलं होतं, त्यावेळेला सुद्धा शिवसैनिकांना नाराजी व्यक्त केली होती.
मग ते कळलं पाहिजे ना ज्याला त्याला, ज्याचं त्याचं. आता हे डिसिजन उद्धव साहेबांनी घ्यायचं ना, आम्ही नाही बोलू शकत ना, आम्हाला अधिकार नाही. पण आम्हाला दुःख आहे की नाही? आज बाळासाहेबांनी जी संघटना उभी केली ती आमच्या डोळ्यासमोर केली आहे. धारा तेलाचं आंदोलन झालं होतं, ते कसं होतं आंदोलन? आम्ही बाकीचे आंदोलन होते ते कसे होते त्यात आम्ही पण होतो ना इन्व्हॉल्व. आम्ही एकदम साईड ट्रॅकच झालो. निष्ठावंतांना किंमतच नाही, पाळा पातळा. तुम्ही कुठेच जायचं नाही ना, मातोश्रीला तुम्हाला विचारणार ना, नव्या मुंबईत तुम्हाला कोणी विचारणार. मग आम्ही संघटनेत काय करायचं? मग संघटना आमची कशी? हा मला प्रश्न आहे ना. जर आम्ही संघटनेचे आहोत आणि आम्हाला कोणी विचारतच नाही, मग आम्ही संघटनेत काय करतो?
पुढचं काय ठरवलेलं आहे?
सध्या तर काही नाही आहे.
मग 1 कोटीमध्ये जायचं नाही तुम्हाला सध्या तरी.
नाही, आम्ही उद्धव साहेब आमचे अब्जोपती आहेत, आम्ही खुश आहोत. बाळासाहेब आहे, उद्धव साहेब आहेत, आदित्य ठाकरे आहेत, आदित्य साहेब आहेत.
मग एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे पैसे नको तुम्हाला.
नाही नाही, कशाला पाहिजे पैसे? पैशासाठी केलं असतं तर साहेब, अहो आज परिस्थिती माझी पण खराब आहे घरची. पैशासाठी केलं असतं कधीच,
त्या काळामध्ये शिवसेना महत्व होतं जास्ती,
हो कधीच पैसा तर कधीच आला असता.
म्हणजे नवी मुंबईत वसुली केली असती तरी बंगला झाला असता.
खूप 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 खूप. आजही तुर्भ्या गावात राहतो मी, 1 बेडरूम हॉल किचनचा फ्लॅट, पण स्वाभिमान आहे.
मग असे उद्धव साहेबांना असे शिवसैनिक दिसत नाही.
नको आहे का? हा मोठा प्रश्न. नको आहे का? बरं, असंही नाही की उद्धव साहेबांना तिथे मी सगळ्यांना सांगितलेलं आहे. आता मी नाव नाही घेत आहे, पण एक वेळ येईल मी नाव पण घेईन. मी बायोडाटा दिला, 2-2 वेळेस बोलणं झालं, फोन करतो मी, मेसेजेस आहेत माझ्याकडे, कोणाकोणाला मी पाठवले, माझ्याकडे प्रूफ आहेत, मेल पाठवलेले आहे, काहीही उत्तर येत नाही. तू अतिशहाणा आहे, तू गरीब आहेस, या पद्धतीचं राजकारण चालतं.
पण कोण भेट देत नाहीत.
आता जे नेते आहेत ते, मी आता सध्या नाव घेत नाही म्हणून तर म्हटलं.
पण आता भविष्यामध्ये कशा आता काय सगळीकडे नाराजी, सगळे लोक जात आहे, कसं पक्ष चालवायचा? तुमच्यासारखे लोक जर पक्षामध्ये नाराज असेल, खदखद असेल तर मतदारांना आणि एक आक्रमक आवाज शिवसेनेचा नसेल तर कसं होणार ना?
बघा, मी आता साहेबांनी दिला पाहिजे आक्रमक आवाजांचे लोकांना पुढे काढून. हे बघा, आदित्य साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं नाही म्हणत नाही आहे, पण तुम्ही असे काही लोक देऊ नका की जेणेकरून संघटनेच्या हे एक लक्षात घ्या, शिवसेना ही निष्ठावंतांच्या वरच चालेल. आजही म्हणजे स्पष्ट भाषेत बोलतो मी, बिलकुल चालणार नाही.
म्हणजे हौशे नवशे नाही काय,
कारण आता तर डिजिटल मार्केट आहे, दिले पैसे गेले वाहत. निष्ठावंत तसे नाहीत. मुंबईपासून नव्या मुंबई कुठेही जा, आज विदर्भात पण आम्ही जातो ना, शिवसैनिक नुसता शिवसैनिक मुंबईहून आले म्हटलं तर त्या पाया पडतात. अहो, ह्या गोष्टीचा विचार केला, विचार करायलाच पाहिजे. कोणत्या हवेत आहोत आपण? आज मला सांगा, नव्या मुंबईची महानगरपालिका उद्या निवडणूक लागली, कसे किती नगरसेवक आणू आम्ही,
आता माणसं पण नाहीत ना उभं करायला, जे इच्छुक होते ते पण गेले सगळे.
कसं काय करायचं सांगा? हा मोठा प्रश्न आहे. बरं, साहेबांपर्यंत गोष्ट जाते की नाही जात? हा, साहेबांनी आता मागच्या वेळेस मिटिंग लावली होती, त्या मिटिंगला आम्हाला सांगितलंच नाही, माहीतच नाही, या माणसाने सांगितलंच नाही. दुसऱ्या दिवशी माहिती पडतं आज मिटिंग झाली, तुमचेच लोक घेऊन जाता.
सामना वाचल्यानंतर समजतं का?
नाही, मला ते ह्याच्यावर येतं, व्हॉट्सअपला येतं की मिटिंग. माझे सगळे व्हॉट्सअप जॉईंट आहेत, महत्त्वाचे वगैरे.
ओके.
अहो, माझं सगळ्यांशी चांगले संबंध आहे. भास्कर जाधव, तुमचे अंबादास दानवे म्हणा,
राजन विचारांशी काय बोलणं वगैरे?
त्यांच्याशी फार कमी होतं बोलणं, एवढं माझं हे नाही, कमी संपर्क.
ठाण्याशी संपर्क नाही का?
जेव्हापासून दिघे साहेब गेले,
मग ठाणे संपर्क नकोच असं काय ठरवलंय काय?
नाही असं नाही आहे, पण जेव्हापासून ॲक्च्युली आम्ही विचारे साहेब आणि आम्ही दिघे साहेबांचेच चेले होतो. पण आम्ही जेव्हा दिघे साहेब जेव्हापासून गेले तेव्हापासून मी ठाण्यात जाणं बंद केलं होतं.
बंद केलं,
आता केदार दिघे आहेत, त्यांच्याशी माझा चांगला संबंध आहे, त्यांच्याशी बोलणं चालणं होते, पण शेवटी सगळे असेच हे झालेले आहेत ना.
विखरलेलं आहे,
आज दिघे साहेब असते, मी तर म्हणतो आमचे 2 वर्ष नाही 10 वर्ष अजून बाळासाहेबांना द्यावे, परत पाठवा. संपूर्ण मराठी माणसाची अवस्था खराब आहे. केवळ शिवसेनेचं नाव घेतलं तो जे होतं ते आता राहिलेलं नाही. आता टपली मारतात. आता हे बिल्डर लॉबी बघा, मग आमची अवस्था खराब आहे, प्रॉपर्टीची कामं आमचे होत नाहीत
सगळे बाहेरचे येऊन बसलेत,
सगळे, आणि फुल दादागिरी करतात. याच्यावर जबाबच नाही ना.
सगळे टक्केवारी खाऊन बसलेले आहेत.
सगळं केव्हा घेऊन बसले. बरं, ज्याला तुम्ही सांगाल अरे दादा आमचं हे ते माणूस असाच आहे, आमचं काम होत नाही, तो त्याची जाऊन सेटिंग करून येतो. हा जो प्रॉब्लेम जेव्हापासून सुरू झाला, पैशाला जेव्हापासून महत्त्व देणं सुरू झालं, तेव्हापासून हा प्रॉब्लेम झाला.
शेवटचा प्रश्न, आता आपण महापालिकेत सगळे बघितलं, स्थिती सध्या भाजपचं राजकारण जे खालच्या पातळीवर सुरू आहे महायुतीचं, कसं पाहता एक शिवसैनिक, एक मतदार म्हणून?
काय साहेब, हे जास्त दिवस टिकणार नाही. हे असं राजकारण जास्त दिवस टिकत नाही. जनतेच्या मनातला राग आहे, पण जनतेच्या मनातला राग कुठेच निघू शकत नाही, कारण सगळं तुमच्याकडे आहे. पोलीस अधिकारी तुमचे, सगळं सगळं तुमच्याकडे आहे.
तुमच्या
त्याच्यामुळे आमच्यासारखा पण माणूस गप आहे, जनता पण गप आहे. पण परिस्थिती कधी ना कधी यास 100% येणार.
वक्त आहे का?
आणि आता दुसरे पण शेर येतोय ना, तेजस ठाकरे,
लॉन्चिंग कधी आहे?
त्यांचं कधी नेतृत्व सुरू झालं तर आणखीन मजा येणार.
ओके, ठाकरेंचे तीन तीन नेतृत्व.
नक्की नक्की. आणि तर जास्त डेरर आणि
हे होते ज्येष्ठ शिवसैनिक, त्यांनी आपली नाराजी पक्षाबद्दल व्यक्त केलेले, संबंधित नवी मुंबई शहरासंदर्भामध्ये व्यक्त केले. एक ज्येष्ठ शिवसैनिक असून सुद्धा पक्षाला मोठा विस्तार करायचा, माझ्यासारखा शिवसैनिक आडघडीत टाकण्याचं काम जे आहे विरोधकांनी करताना दिसून येत आहे. त्यामुळे बाळासाहेबांची शिवसेना आता धोक्यात आले आणि उद्धव ठाकरे साहेब तुम्ही आता तरी लक्ष द्या असे म्हणण्याची वेळ आता शिवसैनिकांना आलेली आहे. त्यामुळे या नेमकी घटनेचं राजकारण कोण करतं आणि का शिवसैनिकांना रोखलं जातं, जे प्रामाणिक काम करतात, याचं सुद्धा आत्मपरीक्षण आता मातोश्रीने आणि उद्धव ठाकरेंनी केलं पाहिजे. त्यामुळे काका आता तुम्ही तरी यातून सेवानिवृत्त होणं आवश्यक आहे अशी भूमिका आता शिवसैनिक व्यक्त करताना दिसून येत आहे. त्यामुळे काका आता तुम्ही आराम करा असेच बरेचसे शिवसैनिक ऑफ the रेकॉर्डला म्हणतायत. धन्यवाद.